नमस्कार आपण पाहत आहे वन डे न्यूज हवा सामान्य जनतेचा प्लीज सबस्क्राईब उपसरपंच अनिल राधे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव विविध सामाजिक उपक्रम माजलगाव तालुक्यातील माजलगाव शहरापासून जवळच असलेल्या ब्रह्मगाव येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल राधे कांबळे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला तर त्यांच्यावर सर्वोच्च क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव करत वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या तर जे क्रेनच्या साह्याने मोठमोठ्या हारांनी त्यांचा सत्कार करण्यात आला बहुजन समाजासह सर्व समाजासाठी विविध आंदोलने मोर्चा यातून तालुक्यामध्ये सर्वात तरुण उपसरपंच म्हणून अनिल राधे कांबळे यांची एक वेगळी ओळख आहे कुठल्याही कामासाठी हा तरुण सर्वांच्या मदतीला जाऊन धावून जातो त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला हा माणूस बघून राधेभाऊला मला असं वाटतंय की समाजामध्ये समाजकार्य करणाऱ्या पुढाऱ्या असतील मित्र बांधव असतील त्यांनी स्वतः इथे येऊन कसल्या मान सन्मानाचा वाट न बघता येऊन त्याच्यावर येऊन त्यांना सुधी द्यायला पाहिजे होती असं मला वाटतं मी कुठल्या एका पुढाऱ्याचं नाव घेत नाही किंवा काय नाही परंतु हा एक दलित चळवळीचा कार्यकर्ता सच्चा आहे हा पूर्ण मार्केटमध्ये जुळतो आणि तुम्ही बारकाईने लक्ष द्या त्याचं फेसबुकच पेज सहा लहान मुलापासून ते पूर्ण अधिकारी असतील कोणत्या वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं असतील त्यांचा वाढदिवस साजरे करतो का राधे जर हा कार्यक्रम जयंतीचा नाही तर व्याखंड दुसऱ्या व्याखंडाचा कशाचा असता का तर झाक्या मारायला ही तर पब्लिक एवढी आली असती ही जायचंच काम नाही मग मला असं वाटतंय की नुसतं झाक्या मारून नाही जमत मग अगदी मनापासून देखील सपोर्ट केला पाहिजे ब्रह्मागाव येथे आयोजित कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर तरुण ज्येष्ठ ग्रामस्थासह नेते मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या यावेळी माजलगाव मतदारसंघाचे नेते मोहनदादा जगताप भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अनिल चांदणे नगरसेवक पाथरी सचिन कांबळे नगरसेवक माजलगाव शरद यादव मानवी हक्का अभियान माजलगाव तालुकाध्यक्ष मधुकर कांबळे शाहीर युवराज ढगे वडवणीचे युवा नेते आबासाहेब राठोड गेवराई युवा नेते पप्पू बाबर छोटेवाडी माजी सरपंच प्रल्हाद दळवी शिवाजी खरात मोठेवाडी सरपंच अविनाश बोडे संतोषराव काटकर सरपंच कृषी कदम ला लहामेवाडी सरपंच मनोज वाघमारे बाबासाहेब कांबळे भानुदास कांबळे रमेश खंडागळे शरद जाधव बाबासाहेब खरात ज्ञानेश्वर वेग्रे अभिज जाधव प्रशांत जाधव परमेश्वर तांदळे विक्रांत कांबळे सुहास क्षीरसागर विलास लोंडे धुराजी कांबळे संगीत कांबळे बाप्पा सुरवसे हनुमान सरोदे दशरथ कांबळे प्रशांत कांबळे प्रदीप कांबळे किरण कांबळे विकास कांबळे अविनाश कांबळे बबलू सोलंके सचिन राठोड अमोल आडे विशाल कांबळे अनिकेत कुशन आदित्य वाघमारे परवीन कांबळे संतोष कांबळे ज्ञानेश्वर कांबळे किरण कांबळे प्रकाश कांबळे अजय डोईफोडे स्वप्नील उमा सागर कांबळे शुभम मेंढके अनिल राधे मित्रमंडळा परिवाराचे सदस्य उपस्थित होते आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब जास्त करा व जास्तीत जास्त शेअर करा